प्राजक्ता विकास मोहिते.
कुठून आलात आपण?
कलिना.
कलिनावरून. आता तुम्ही मोदी साहेबांच्या मीटिंगला आलात, तुमची काय अपेक्षा आहे?
नाही नाही,
मोदी साहेबांचे विचार तुम्ही ऐकून जाणार आहात.
हां.
तुमच्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार उभा आहे?
अमरजीत सिंग.
अमरजीत सिंग. कुठल्या पक्षाचे आहेत ते?
बीजेपी.
हा, बीजेपीचे आहेत.
बीजेपी से.
तुमची काय अपेक्षा आहे?
त्यांनी जिंकावं.
त्यांनी जिंकावं. ते जर जिंकून आले, त्यांचं सरकार जर बनलं तर मुख्यमंत्री कोण बनावा अशी तुमची अपेक्षा आहे? हा,
देवेंद्र फडणवीस.
मी रीटा मकवाणा, भारतीय जनता पार्टीची नगरसेविका आहे, कार्यकर्ता आहे आणि आज सन्माननीय भारताचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभाला आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी इथे त्यांना ऐकायला उपस्थित झालेलो आहोत.
तुमच्या विभागातून कोण आहे?
आमचा कुलाबा विभाग आहे आणि त्यात श्री राहुल नार्वेकर जे महाराष्ट्राचे स्पीकर होते, त्या मतदारसंघातनं हा सगळा बहिणी आलेला आहे.
आणि कशी विजयाची शक्यता वाटते राहुल साहेबांची?
100%.
बरं, एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला उशीर होत असेल की आता जर समजा उद्या तुमची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटेल तुम्हाला?
ते आम्ही नाही ठरवत, ते पक्षश्रेष्ठी नाही नाही, महायुतीचा मुख्यमंत्री होणार एवढं मी सांगते.
मी तुमचं